स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस. तर आजचा रोटर बोरी गावात होता. तर रोटर हा एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर आज रोटर टोटल साडेतीन एकर होता. तर आपण बघू शकता. तर सकाळी ट्रॅक्टर आठ वाजता चालू झालेला, आता दोन वाजले, ते आहे दोनला बंद झाला. क्षेत्र दोनला संपलेला आहे. साडेतीन एकर रोटर मारून एकशे दहा झाडांची लाईन आहे. एकशे दहा झाडांची लाईन, अशा पस्तीस लाईन आहेत. तर आपण बघू शकता बघा, रोटर डबल लाईनने मारलेला आहे. असा जुनी बाग आहे आठ नऊ वर्षाची. तर तारा तुटलेल्या ह्या आडव्या ब भरपूर येत होत्या, तरी खाली वाकून रोटर मारावा लागलाय. तर पहिल्यांदाच एक नाही, दोन नाही, डायरेक्ट दिवसात साडेतीन एकर. दिवसात किती? साडेतीन एकर रोटर मारलाय आज आपल्या ट्रॅक्टरने. आणि काम पण बघा, सगळं चकाचक टाकाटकमध्ये एकदम मालक खुश झालेला आहे.
तूने जाना दीवाना किया है, दीवाना किया इस कदर, दीवाना किया इस कदर.
किती खोल बसलेला आहे हो का, बघू शकता. हा फण किती बुडलेला आहे. मागं रोटर आहे. किती रावलेला आहे आपण बघू शकता हे फण.
वर आहे.
एक पुडभर रोटर रावलेला आहे बघा. तर खोटं दाखवायचं नाही, काय असेल ती स्पष्ट दाखवायचं, एकदम खटाखट टकाटक दाखवायचं, खोटं बोलायचं नाही. बघू शकता आपण रोटर किती रावलेलं आहे या फणांमुळं. बाग आहे टोटल. मालक इथं बसलेला आहेत बघा. ही एक टप्पा होता आणि हा एक टप्पा आहे. टोटल रोटर मारून झालेला आहे आता दुपारच्या दोन वाजता. तर चला, धन्यवाद.